याच्यात काहीतरी पेज डबल झाले, व्यवस्थित
माई फुले यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी निर्माण करण्याबरोबरच मराठी साहित्य भाषेला जे साहित्य प्रदान केलं, त्यासाठी शिक्षण विभाग फुले दाम्पत्याचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, अशी शिकवण देणारे आदरणीय साने गुरुजी हेही शिक्षकच होते. आणि वि. स. खांडेकर, ह. ना. आपटे, आदरणीय नरहरजी कुरुंदकर, शिवाजी सावंत, फ. मु. शिंदे, दासू वैद्य, इरावती कर्वे असे दिग्गज साहित्यिक शिक्षकच आहेत, शिक्षकच होते. असाच या महान साहित्यिकांचा वारसा दिमाखात, अभिमानाने, गौरवाने पुढे नेणारे अनेक अनेक तमाम शिक्षक गुरुजन आपल्या या सारस्वतांच्या मेळ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. बालमनाला हवे असणारे स्वेदन, स्नेह, संस्कार, सहवास, सहवेदना आणि संस्कृती जपण्यासाठी आमचे शिक्षक मंडळी, गुरुजन वर्ग या ठिकाणी महत्प्रयासाने कार्य करत आहे, याचा मला शिक्षण विभागाचा प्रमुख या नात्याने खूप आनंद वाटतो.
वर्षी जेव्हा हा विचार आमच्या मनात आला की आपण शिक्षक साहित्य संमेलन घेऊया, नामदेव निकम सारखा दर्जेदार कथाकार मला पण माहीत नव्हता जो संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काम करतो. नामदेव निकमची कथा तुम्ही जर ऐकली तर डोळ्यातून दोन दोन धारा लागतात. डॉक्टर शिनकरांसारखा बाल साहित्यिक या जिल्ह्यामध्ये काम करतो याची प्रशासनाला खबर नाही. हबीब भंडारी सारखा, कुणाचं हे घेऊ नये म्हणतात, परंतु अत्यंत गरीब श्रेणीतून, अत्यंत फकीर समाजातून आलेला हा सद्ग्रस्त इतका उत्कृष्ट साहित्यिक आहे याची प्रशासनाला कल्पना नव्हती. आज ज्यांचं सिलेक्शन तुम्ही केलंय अशा डांगे मॅडम, अशा म्हणता म्हणता त्यांचं नाव आपोआप येऊन गेलं. ह्या सुद्धा खूप चांगल्या साहित्यिक आहेत, अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. करंजकरांचं नाव इथे रमेश 1,08,000 जवळपास त्यांना व्हिडिओ बघितलेली आहे त्यामध्ये. आणि जीबी या टीव्ही मध्ये बघितला तर जवळपास 15-20 हजारच्या जीबीचे जवळपास त्याचा डेटा सॅच्युरेट झालेला आहे. म्हणजे खूप मोठ्या रीतीने चळवळ चालू आहे. म्हणजे हर एक बच्चे का पालक उसमें कंट्रीब्यूट कर रहा है, मतलब पालकांचा पण सहभाग है कि उनके फोन से वो कर रहे हैं. स्कूल में हम अलाउ नहीं करें, घर पे जाके आप स्वतः अध्याय करो, डाउट है तो शाळा में आके तुम परत विचारपूस करो. तो उसका नंबर मुझे लगता है इससे भी ज्यादा होगा. मॅडम can tell easily, म्हणजे एक्झॅक्ट नंबर काय आहे. बट प्रत्येक शाळेमध्ये आमच्या शिक्षकांना असं दाखवलेलं आहे की आम्ही ज्यावेळी या ठिकाणावरून जे सांगतोय त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. आणि 3 तारखेला आपण एक्झाम घेतली होती. तो नॉर्मली अपना टोटल 5वीं 8वीं के 20% बच्चे पार्टिसिपेट करते थे, इस बार 90% बच्चों का पार्टिसिपेट है. उसमें से हमारा सिलेक्शन रेट 14% है, उसको हमें 50% तक लेके जाना है. आणि त्यापैकी सगळ्यांना आम्ही दिलेली आहे आपण. आणि that is म्हणजे ते होणारच आहे सर. म्हणजे आम्ही जितका फॉलोअप घेतलेला सगळ्यांमध्ये सगळ्यांचा सहभाग आहे, डायरेक्टली सहभाग आहे. आणि प्रत्येक मंडेला माझी मीटिंग असते, त्यामध्ये त्यांच्या प्रत्येकाचं सादरीकरण आम्ही बघतो. तो म्हणजे आपण ज्यावेळी जिल्हा परिषद शाळा बघतो तो असं आहे की नीडी आहे असा नाही, आपल्याकडे प्रत्येक टूल आणि प्रत्येक गोष्टीचा रीच आहे आणि फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास दाखवण्याची गरज आहे. ऑटोमॅटिकली आमचे शिक्षक आहेत ते ते काम करून आम्हाला दाखवतात. तो त्यासाठी माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर जितका बी प्रेम आहे ते नेहमीच तितका चांगला राहणार आहे. आणि जितका
की आपण शिक्षण क्षेत्रात काम करत असताना या साहित्य क्षेत्राला आपण वाहून घेतलेलं आहे. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी साहित्य निर्माण केलं त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
आता या ठिकाणी बालसाहित्यावर उल्लेख झाला, संत साहित्यावर अनेक ठिकाणी उल्लेख होतो. अनेक वाङ्मय आहेत, अनेक वाङ्मय प्रकार आहेत, गझल्स आहेत, कविता आहेत, कथाकथन आहे. हे सर्व माध्यम समाजाला चांगल्या घटकाकडे घेऊन जाण्याचा एक वाटचाल करण्यासाठी पायवाट आहे. आणि या साहित्य निर्मितीमध्ये आपण सर्वजण सक्रिय आहात आणि जिल्हा परिषद त्याला खत पाणी घालते, ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि ही असंच चालू राहावी अशी मी जिल्हा परिषद सीईओ आणि त्यांच्या संपूर्ण टीमला विनंती करतो. शिक्षक आहात, आता या ठिकाणी गुरूंचा उल्लेख केला, डॉक्टर शिवानंदाने श्लोकाचा या ठिकाणी उल्लेख केला, मी माझ्या दशसूत्रीचा उल्लेख झाला. दशसूत्रीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात मुख्याध्यापकाच्या कार्यशाळेवर याच्यात विस्तारानं बोललेलो आहे. आता या ठिकाणी साहित्य संमेलनात त्याच्याबद्दल जास्त बोलणं उचित होणार नाही, परंतु आपण कर्मचारी नाहीये, आपण समाज घडवणारी व्यक्ती आहोत आणि आपल्या देशाला, आपल्या राज्याला गुरु शिष्याची फार मोठी परंपरा आहे. यादी सांगायची म्हणलं तर 5-25 जणांची यादी आता माझ्या नजरेसमोर येते, ती तुम्हालाही माहिती आहे. आणि गुरु ब्रह्मा गुरु विष्णूचा श्लोक आपण प्रत्येक ठिकाणी लिहितो, किंबहुना आपल्या प्रत्येक पूजा अर्चेची सुरुवात त्या श्लोकापासून करतो. वीरशैव संप्रदायामध्ये तसाच एक अभंग आहे डॉक्टर, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. सगळ्याला प्रश्न पडतोय, कुणी लोक म्हणतात गुरु मोठा आहे, कोणी म्हणते संत मोठे आहेत, कोणी म्हणते देव मोठा आहे. त्याचं उत्तर संतांनी देऊन ठेवलेलं आहे, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. मला भासतो सद्गुरु थोर वाटे, तयाच्या प्रसादे शिवसांब भेटे. गुरुचा आशीर्वाद असेल तर जगातली कुठलीच गोष्ट अशक्य प्राय नाही आणि त्या पदावर आपण कार्य करतो. अनेक गुरुजनासोबत
प्रजेचे सरकार. आज आज हिरवा निळा केशरी किती रंग विखुरले आणि कुणाच्याही मागे धावता धावता माणुसकीच विसरले. आज आज हिरवा निळा केशरी किती रंग.
शीर्षक आहे ऋण माता पित्याचे. जिच्या गर्भातून जन्मला, जिच्या गर्भातून तू जन्मला, आज तिच्यावरच तू कोपला. जिच्या गर्भातून तू जन्मला, आज तिच्यावरीच तू कोपला. साता जन्माचा वैरी जैसा, साता जन्माचा वैरी जैसा, पोटचा गोळा वागू लागला, पोटचा गोळा वागू लागला. जन्म देऊन या तुझला बाळा, जन्म देऊन या तुझला, काय घडला ऐसा गुन्हा. जन्म देऊन या तुझला बाळा, काय घडला असा गुन्हा. तळ हाताच्या फोडावर.
मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. अशी सावित्री माई कधी होणार नाही, अशी सावित्री माई कधी होणार नाही. क्रांतिकारी बदल माते घडवून आणले ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. खचली तू नाही कधी डगमगली नाही, खचली तू नाही कधी डगमगली नाही. जुन्या प्रथा बंद पाडून न्याय तू दिला ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. जुनी विचारसरणी वेशीला टांगली ग, छळ कर्मठांचा धुडकावून लावला ग.
व्यक्त करते कविता, भावनेच्या सागरात दीपस्तंभ कविता, वेदनेवर मायेची घाली फुंकर कविता, कष्ट माऊलीचे ओवीत मांडते कविता, कष्ट माऊलीचे ओवीत.
वळण वाटही कुठे चालली, वृक्ष झावळी गर्द दाटली. वळण वाटही कुठे चालली, वृक्ष झावळी गर्द दाटली. हले सावल्या मौन पाखरे, सुंदर पूर्वा परणी नटली. सोन उन्हाचे मातीवरती, सोन उन्हाचे मातीवरती शिंपण.
फिरी आणि गिलास म्हणजे काय? आपल्याला वाटायचं पाणी प्यायचा गिलासच असेल, पण तसं नव्हतं. फिरी म्हणजे फ्री आणि गिलास म्हणजे ग्लास. तर मोबाईलचा स्क्रीन गार्ड म्हणून जी काच विकली जाते ती काच त्या 1 किलो चहापत्तीवर फ्री असा त्या जाहिरातीचा अर्थ होता. तर असो, आपण मॅडम आहे, राहतो शहरात आणि येतो स्कूटीवर. शहरात गेलं की शहरातली भाषा बोलायचं आणि गावात गेलं की गावातली भाषा बोलायचं.